लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शहरातील वाढत्या सोनसाखळी चोरी आणि दुचाकी चोरींच्या घटनांना आळा घालण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार स्टॉप अँड सर्च ऑपरेशन आणि नाकाबंदी कारवाई केली जात आहे. दरम्यान उपनगर पोलिसांना या कारवाईत मोठं यश आलेलं असून उपनगर पोलिसांनी भरधाव विना क्रमांकाच्या दुचाकीवरून जाणाऱ्या दोघा संशयितांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांना पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी सोनसाखळी चोरीची आणि दुचाकी चोरीची कबुली दिलेली आहे. दरम्यान दोघेही संशयित हे विधी संघर्षित बालके आहेत. विधी संघर्षित बालकांनी सात सोनसाखळी चोरींची शहरातून लूट केल्याची कबुली दिलेली आहे, तसेच एका दुचाकी चोरीची कबुली दिलेली आहे. दरम्यान त्यांच्याकडून सत्याहत्तर ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने तसेच चोरीची दुचाकी असा तब्बल सात लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेला आहे. सात सोनसाखळी लुटींच्या घटनांपैकी उपनगर पोलीस स्टेशन हद्दीतील सहा तर म्हसरूळ पोलीस स्टेशन हद्दीतील एका सोनसाखळी लुटीच्या घटनेचा यात समावेश आहे. दरम्यान या सर्व संदर्भात पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी नाशिक न्यूजशी बोलताना अधिकची माहिती दिली आहे.
वाढत्या चेन स्नॅचिंगच्या आणि मोटर व्हेकल थेफ्टच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली स्टॉप अँड सर्चच्या कारवाया आणि नाकाबंदीच्या कारवाया या ठिकाणी सुरू झाल्या होत्या. सदर कारवायांमध्ये उपनगर पोलीस स्टेशनला यश मिळालेलं आहे. नाकाबंदी दरम्यान त्यांना या ठिकाणी एक विदाऊट नंबर प्लेटची गाडी मिळाली होती आणि ती गाडी या ठिकाणी चेक करत असताना सदर गाडी चालवणारे दोन इसम हे संशयितरित्या या ठिकाणी दिसून आल्यामुळे त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता सदर गाडी ही गुन्ह्यातली असल्याचं या ठिकाणी डिटेक्ट झालेलं आहे. त्या अनुषंगाने सातपूर पोलीस स्टेशन या ठिकाणचा गुन्हा ओपन झालेला आहे आणि सदर जे आरोपी होते, विधी संघर्षग्रस्त बालक या ठिकाणी आहेत, त्यांच्याकडे पुढील चौकशी केली असता त्यांनी चेन स्नॅचिंगचे गुन्हे देखील केलेले असल्याची कबुली दिलेली आहे. साधारणतः सात गुन्हे या ठिकाणी ओपन झालेले आहेत. सहा गुन्हे उपनगर पोलीस स्टेशनचे आहेत, एक गुन्हा म्हसरूळ पोलीस स्टेशनचा आहे. अशा पद्धतीने जवळजवळ सत्याहत्तर ग्रॅम सोनं या ठिकाणी रिकवर झालेलं आहे आणि या सर्वांची किंमत ही साधारणतः सात लाख अठरा हजार रुपये या ठिकाणी आहे. त्यापैकी सोने हे सहा लाख आठ हजार रुपयाचं सोनं या ठिकाणी जप्त झालेलं आहे.
Sunny Kale, Nashik news, Nashik road.